नमस्कार, Smita's GSB Treasure तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज तुम्हाला दाखवणार आहे आंबे हळद, मिरची आणि मुळ्याचं लोणचं. समोर ही आंबे हळद आहे आणि हे अगदी ऑर्गॅनिक आहे, म्हणजे कुंडीतनं लावलेली आंबे हळद आहे. हा आहे मुळा बारीक चिरून घेतलेला, तुम्हाला पाहिजे तेवढा मुळा तुम्ही घालू शकता. ह्याच्यात मी साधारण 5-6 मिरच्या एकदम कोवळ्या कापून घेतलेल्या आहेत आणि ही आहे आंबे हळद आणि तशीच आपली नेहमीची हळद, पिवळी हळद जी आपण रोजच्या जेवणात वापरतो. हे दोन्ही घेतलेले आहेत आणि ह्या घरीच ग्रो केलेल्या आहेत, म्हणजे उगवलेल्या आहेत, त्यामुळे एकदम ऑर्गेनिक आहेत. तर आता ह्याचं आपण करणार आहोत लोणचं. तर आपल्याला ह्याच्यासाठी काय मसाला लागतोय पाहूया. आपल्याला लोणच्याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. या आधी सुद्धा मी तुम्हाला एक नॉर्थ इंडियन टाईप कैरीचं लोणचं दाखवलं होतं, त्यामध्ये ऑलरेडी मी मसाला दाखवला आहे, पण तो मसाला थोडासा वेगळा आहे. तर इथे घेतले आहे मी राई, इथे पांढरी राई घेतलेली आहे, ही साधारण 3 चमचे आहे, ही पण 3 चमचेच आहे. ह्याच्यातली थोडी राई आपल्याला फोडणीसाठी वापरायची आहे. साधारण 3 चण्याच्या डाळी एवढा मी हिंग घेतलेला आहे, चांगला म्हणजे खडा हिंग आहे आणि त्याचा वास खूप सुरेख आहे. हे आपल्याला आंबटपणाला मी लिंबाचा रस घेतलेला आहे, हा आपल्याला जसं लागेल तसं वापरायचं आहे. इथे पाव चमचा मेथी घेतलेली आहे, ही काश्मीरी मिरची पावडर आहे. इथे थोडासा मी लोणच्याचा मसाला घेतलेला आहे आणि ही हळद आहे. तर सर्वात पहिल्यांदी राई, पांढरी राई, हिंग आणि मेथी हे आपल्याला गरम करून, म्हणजे थोडंसं गरम करायचं आहे, त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. आता हा सर्व मसाला मी छोट्याशा कढईत गरम करून घेतलेला आहे. एकदम भाजायचा नाही, आपल्याला ग्राइंड करण्या इतपत गरम करायचा आहे. मेथी सगळ्यात शेवटी टाकायची आहे. तो अशा प्रकारे तयार झालेला आहे. आता त्यामध्ये मी तेल वापरणार आहे राईचं. तुम्ही कुठच्याही ब्रँडचं वापरू शकता. राईचं तेल आवडत नसेल तर तुम्ही भुईमुगाचं म्हणजे शेंगदाण्याचं तेलसुद्धा वापरू शकता, तिळाचं तेलसुद्धा वापरू शकता, जसं तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे. आता या बाउलमध्ये आपल्याला घ्यायचे सर्व भाज्या एकत्र, म्हणजे मुळा, आंबे हळद आणि मिरची. यात घालायचे चवीसाठी मीठ.
हा मसाला आणि जो ग्राइंड केलेला मसाला आहे तो. चवीसाठी आपण लिंबाचा रस घातलाय, साधारण 1 ते 1.5 टीस्पून, आणि त्याला आपण असं मिक्स करून घ्यायचंय. साधारण ही 1 वाटी मी तेल घेतलेलं आहे भरून, ते तापत ठेवलेलं आहे. हे आपल्याला चांगल्यापैकी तापवून घ्यायचंय. तेल चांगल्यापैकी तापलेलं आहे. आता आपल्याला घालायची आहे राई. मी गॅस बंद करून घेणार आहे. हिंग थोडासा घालायचा आहे आणि ही फोडणी आपल्याला थंड करून मग लोणच्यामध्ये टाकायची. मसाला छानपैकी मुळ्याला मिरचीला असा लागलेला आहे. आता ह्याच्यात आपल्याला घालायचं आहे थंड झालेलं तेल. हे छानपैकी मिक्स करून घ्यायचंय आणि एका बरणीमध्ये भरून ठेवायचंय. हे लगेच दुसऱ्या दिवशी खायला सुरुवात केली तरी चालेल. फक्त 8 दिवस हे लोणचं राहतं, त्याच्यावरती राहत नाही. जर तुम्ही करून हे फ्रीजमध्ये ठेवत असाल तर फ्रीजमध्ये ठेवलं तर चालू शकेल. तर आता ही छानपैकी बरणी आहे माझ्याकडे, जी साफ केलेली आहे, मी धुवून पुसून स्वच्छ केलेली आहे. हे आपण आता त्या बरणीत भरून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही मिक्स भाज्यांचं सुद्धा, म्हणजे गाजर, फ्लॉवर, आता तर आपल्याकडे कैऱ्या 12 महिने मिळतात, असं चटपटीत ताजं लोणचं तुम्ही बनवू शकता. मस्त असं आंबट तिखट चटकदार आंबे हळदीचं लोणचं तयार आहे. माझ्या पद्धतीप्रमाणे तुम्हीही करून पहा. माझा चॅनल Smita's GSB Treasureला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी परत येत आहे अशीच एक सुंदर नवीन रेसिपी घेऊन खास तुमच्यासाठी. धन्यवाद.